नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण. श्रीकृष्णाने विचार केला की अक्रूराचा जन्म गांधिनी आणि श्वफल्क यांच्यापासून झालेला आहे, हे तर खूप सामान्य कारण आहे. पण अनावृष्टी, दुर्भिक्ष, महामारी वगैरे उपद्रवांना शांत करण्याइतका याचा प्रभाव कसा काय पडेल? तो तर फार महान झाला. नक्कीच याच्याजवळ स्यमंतक मणी असला पाहिजे, त्याचाच असा प्रभाव मी ऐकला आहे. याच्यासाठी आम्ही असं पाहतोय की एकामागे एक यज्ञ तो करत राहिला आहे. एकदा एक झाला, दुसरा झाला, तिसरा झाला आणि निरंतर अखंड यज्ञानुष्ठान करतोय. मग याच्याजवळ इतकं यज्ञासाठी साधन नाही आहे, धन वगैरे खूपच कमी आहे. मग त्यामुळे मला अगदी अजिबात शंका नाही की याच्याजवळ स्यमंतकमणी अवश्य असला पाहिजे, असा त्यांनी मनाशी निश्चय केला. आणि त्या शोधून काढण्यासाठी त्यांनी काय केलं की संपूर्ण यादवांना एकदा त्यांनी आपल्याकडे असंच बोलवलं, म्हणजे चहापानाला वगैरे असल्यासारखं. मग सगळे यदुवंशीय तिथे आले आणि मग जरा थोडंसं काही काही असं त्यांचं बोलणं वगैरे झालं आणि मग प्रयोजन त्यांनी सांगितलं की का कशासाठी बोलवले वगैरे. मग असं त्यांनी काही प्रसंगांनी अक्रूराच्या बरोबर थट्टा मस्करी करण्याचं त्यांनी निमित्त काढलं आणि कृष्ण त्याला म्हणाला की हे दानपते, ज्या प्रकारे शतधन्वानी तुला संपूर्ण संसाराचा सारभूत असा स्यमंतक नावाचा महामणी दिला होता तो मला माहिती आहे, म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. तर संपूर्ण राष्ट्राचा उपकार करणारे तो मणी जो आहे तो तुझ्याजवळ आहे, तर त्याचं फळ, त्याचा प्रभाव आम्हाला सगळ्यांना कळतो आहे. आम्ही तो फळ भोगतोसुद्धा आहोत, म्हणजे आमच्याकडे महामारी वगैरे काही होत नाही अशाने. पण बलरामांना माझ्यावरती संशय आहे, म्हणून माझ्या प्रसन्नतेसाठी तू एकदा आम्हाला तो दाखव तरी. मग भगवान वासुदेव असं म्हणाले आणि गप्प बसले. मग अक्रूराला ते लक्षात आलं की हा, याला कळलेलं दिसतंय की आपल्याकडे स्यमंतकमणी आहे. मग ते तो असा विचार करायला लागला की आता मी काय करावं बरं, बरं मी नाही म्हटलं तरी केवळ माझे वस्त्र जरी त्यांनी शोधली तरीसुद्धा त्यांना ते मिळेल, आणि खूप जर मी त्यांना विरोध केला तर मग आमचं काही खरं नाही.
असं म्हणल्यानंतर संपूर्ण संसाराचं कारण स्वरूप तो नारायण जो आहे, म्हणजे भगवान श्रीकृष्ण, त्याला अक्रूर म्हणाले की भगवान शतधन्वानी मला तो मणी दिला होता. तो गेल्यानंतर मी असा विचार केला की खूप कठीणतेने इतके दिवस मी माझ्याजवळ हा ठेवला आहे आणि भगवान तुम्ही आज न उद्या हा मला मागणार असं मला वाटत होतं. आणि त्याला जो सांभाळण्यासाठी जो क्लेश होतो आहे, तर त्याच्यामुळे काय झालं, संपूर्ण भोगामध्ये मी अनासक्त झालो, कारण फक्त त्याला सांभाळणं एवढंच जबाबदारी राहिली आणि त्याचा मला काहीच म्हणजे सुख मिळालं नाही. मग भगवान म्हणाले की हा तर संपूर्ण राष्ट्राला उपकारक आहे, हा एवढ्यासा काही भारा म्हणजे त्याचं सांभाळणं त्याला खूप अवघड जातं आहे, तर तुम्ही असा विचार करत असाल असं तो म्हणतो. हां. आणि मग त्यांनी स्वतःहून तो म्हणे मी काही म्हणून तेवढ्यासाठी सांगितलं नाही, पण आता तुम्ही म्हणताच आहात तर तो स्यमंतक मणी आहे तो मी तुम्हाला दाखवतो, तर ज्याच्याजवळ म्हणजे तुम्हाला जेव्हा ज्याच्याजवळ द्यावासा वाटेल त्याच्याजवळ तो द्या. तेव्हा अक्रूरांनी काय केलं, आपल्या कटिवस्त्रामध्ये मणी जो लपवलेला होता एका छोट्याशा सोन्याच्या डबीमध्ये, तो डबी काढली आणि मग स्यमंतक मणी त्यांनी तो पेटी उघडून दाखवला. सगळ्या यादव समाजाने तो बघितला आणि ते पाहिलं तर तो त्या मण्याच्या प्रभावाने तो सगळा भाग असा दैदिप्यमान झाला होता. मग अक्रूर म्हणाला की हा मणी मला शतधन्वाने दिला होता, आता ज्याला हवा आहे तो त्यांनी घ्यावा. मग ते पाहिल्यावरती सगळे यादव एकदम विस्मयपूर्वक साधू साधू असं म्हणाले, छान छान. त्याला बघून बलराम म्हणाला की अच्युताजवळच हा असायला पाहिजे, पण माझासुद्धा हा अधिकार आहे. म्हणजे त्यांनी पण आपली इच्छा प्रकट केली की हा मला पाहिजे. मग ही माझी पैतृक संपत्ती आहे असं म्हणून सत्यभामा म्हणाली की नाही, म्हणजे तिला असं वाटलं की तो आपल्याजवळ असला पाहिजे कारण तिच्या वडिलांचा आहे तो. मग बलभद्र आणि सत्यभामा हे त्यांनी बघितलं कृष्णाने की ह्या दोघांना पण तो मणी हवा आहे. म्हणजे इथं त्याची अशी परिस्थिती झाली की बैल आणि चाकं ह्याच्यामध्ये तो अडकल्यासारखा झाला, म्हणजे रथाच्या ह्याच्यामध्ये असा दोन्ही बाजूनी संकटग्रस्त झाला. मग त्यांनी संपूर्ण यादवांच्या समोर अक्रूराला तो म्हणाला की या मणिरत्नाला मी तो घेतलेला नाही आहे किंवा तो माझ्याजवळ नाही आहे याची सफाई देण्यासाठी मी तो यादवांना दाखवला. आता याच्यावरती माझा बलरामाचा समान अधिकार आहे आणि सत्यभामेचे तर ही पैतृक संपत्ती आहे, म्हणजे तिच्या वडिलांचा आहे, याशिवाय दुसऱ्या कोणाचा ह्याच्यावर अधिकार नाही. हा मणी नेहमी शुद्ध आणि ब्रह्मचर्य वगैरे गुणांनी युक्त राहून धारण करावा लागतो, मग संपूर्ण राष्ट्राचं हित करतो. जर तसं केलं नाही, अशुद्ध अवस्थेमध्ये धारण केला तर तो आश्रयदात्याला सुद्धा मारून टाकतो. तर माझी तर 16,000 स्त्री आहेत, त्यामुळे मी काही ह्याला धारण करू शकत नाही, मी काही समर्थ नाही, म्हणून हे सत्यभामाला दे, ती तो धारण करू शकते. मग बलराम तर खूप मदिरापान वगैरे करतो, तर ते त्यांनी सोडून दिलं पाहिजे, तरच त्याच्याजवळ तो मणी नीट राहील. म्हणून हे दानपते, हे यादवगणांनो आणि हे बलराम, मी आणि सत्यभामा सगळे मिळून आपल्याला प्रार्थना करतो की हे तुम्हीच घ्या, मला नको हा. मग तुम्ही धारण केला तर संपूर्ण राष्ट्राचं हित होईल. म्हणून संपूर्ण राष्ट्राच्या मंगल होण्यासाठी, कल्याण होण्यासाठी हा तुम्ही पूर्वीप्रमाणे धारण करा. या विषयामध्ये आता आपण काही कोणी म्हणू नका. असं म्हणल्यानंतर भगवंतांनी हे असं म्हटलं. मग दानपती अक्रूरांनी पुन्हा जी ठीक आहे, आपली जशी आज्ञा आहे तसं असं म्हणून त्यांनी ते महारत्न आपल्याकडे परत घेतलं. तेव्हापासून अक्रूर हा सगळ्यांच्या समोर तो मणी, दैदिप्यमान मणी, तो त्यांनी गळ्यातली साखळी करून त्या गळ्यातल्या साखळीमध्ये तो घातला आणि तो सगळ्यांच्या समोर तसं वावरायला लागला. तर त्याला लपवून ठेवायची काही गरज पडली नाही. आणि तो सूर्यासारखा असं त्याच्या भोवती सगळे किरण वगैरे आहे, त्यांनी युक्त होऊन तो इकडे तिकडे हिंडायला लागला. भगवंतावर मिथ्या कलंक आला होता आणि ते त्यांनी शोधण्यासाठी हा एवढा सगळा प्रपंच केला. आता या प्रसंगाचं जो कोणी स्मरण करेल त्याला कधीही थोडासासुद्धा कलंकाला सामोरं जावं लागणार नाही, म्हणजे त्याच्याजवळ खोटा आरोप त्याच्यावर कोणी करू शकत नाही. त्याचे संपूर्ण इंद्रियसुद्धा समर्थ राहतील आणि तो सर्व पापांपासून मुक्त होईल. अशी याची फलश्रुती या अध्यायाची इथे सांगितलेली आहे. इथं हा 13वा अध्याय संपतो. याच्यामध्ये 162 श्लोक आहेत. धन्यवाद.